काय मॅडम बनवणार आहेत?
अळूची वडी बनवणार आहोत आपण आपल्या जुन्या पद्धतीने.
हां,
बेसन आणि तांदळाचं पीठ आपण भाजून घेतलेलं आहे.
भाजून घेतलं. त्यात काय काय टाकलं?
नाही, आता हे नुसतं पीठ भाजून घेतलं आहे.
दुसरं कसलं तांदळाचं पीठ आणि
तांदूळ आणि बेसन, चण्याच्या डाळीचं, खोबरं, कोथिंबीर आणि लसूण आणि जिरे याचं वाटण बनवलेलं आहे.
ओके,
त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत चिंचेचं कोळ.
ते कशासाठी?
जर खाजत असेल पानं आळूची तर ती खाजू नयेत म्हणून मग थोडं आंबट आणि मग गूळ, असं आंबट गोड वडी बनवणार आहोत आपण.
ओके.
थोडंसं हिंग घालणार आहोत आपण. त्याच्यानंतर तिखट मसाला, आपण मिरची घातलेली ऑलरेडी वाटणामध्ये, पण थोडं तिखट, आणि ही धने हळद रेडी. आता आपण हे मळून ठेवून देणार आहोत थोडा वेळ भिजण्यासाठी.
मिक्स करून घेणार एकदम.
मिक्स करून एकदम छानपैकी.
मीठ त्यात टाकणार नाही,
मीठ घालणार आहे ना, मीठ, तेल चवीनुसार.
ते कधी आताच घालणार ना.
आत्ता घातलं तरी चालेल, घाला तुम्ही सर.
बघा एवढं.
टाका, अजून लागेल, अजून लागेल. बस.
ओके, प्रमाणात मीठ टाकलेलं आहे. अजून त्यात मीठ टाकणार.
ते असं छान लावता येईल असं पानांना. थोडंसं आता हे असंच भिजत ठेवणार आहोत. थोड्या वेळाने आपण याला हे करणार आहोत. भिजू द्या आता थोडं.
आपण बघतो या ठिकाणी आळूची वडी बनवली जात आहे. अगोदरच्या व्हिडिओमध्ये जसं तुम्ही पाहिलं की कशा प्रकारे ते मटेरियल बनवलं होतं, ते खूप छान झालेले आहे. आता 2 तास झाले असतील ना मॅडम? 1 तास झालं त्याला आपण रेडी करून ठेवलं होतं. आता हे पानावरती ते सगळं बेसन पीठ, तांदळाचं पीठ, त्यात टाकलेलं साहित्य असं टाकलं आणि या ठिकाणी आता एकावर एक पान ठेवून, किती पानं ठेवणार?
4 ठेवणार.
ही घरी लावलेली अळूची पानं होती, त्याच्यामुळे ही कमी खाजायचे. जंगलातली पानं असतात ती खाजली जातात, तरी पण आपण प्रिकॉशन म्हणून त्याच्यामध्ये चिंचेचं पाणी टाकलेलं आहे आणि आंबट गोड लागावे यासाठी त्यात थोडंसं गूळसुद्धा टाकलेलं आहे त्या मिश्रणामध्ये. आपण पाहू शकतो या ठिकाणी खूपच छानपैकी असे त्याला <coughs> वरती पेस्ट करण्यात आलेली आहे. दोन साईडला दोन करायचं का? छान, ते बघूनच मस्त वाटतंय. आणि त्याला वाफेवरती शिजवलं जाईल. हे झालं पॅक बंद. अगदी छान लागणार आहे. आपण नंतर टेस्ट करणारच आहोत. या ठिकाणी एक वडीचा
लोंढा.
लोंढा तयार झालेला आहे. या ठिकाणी पुन्हा किती करणार? 4 आणि 4 8 का?
जेवढे होतील तेवढे.
जेवढे बसतील त्याच्यामध्ये तेवढे. नाही. मस्त. आपली आलुवडी आता रेडी झालेली आहे. तिला आपण कटिंग करून शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय करून खाऊ शकता. Thank you.